बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुणकेश्वर इथं आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेली 10 वर्ष कुणकेश्वर मंदिरामध्ये आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. पाहूयात.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी हा जो आंबा महोत्सव भरवला जातो किंवा आरास केली जाते श्रीच्या पिंडीवरून ते बाहेर मंदिरापर्यंत, तर ही आरास 2017पासून 11 मे 2017पासून त्याची सुरुवात झालेली आहे. आणि या आरास करताना गावातील म्हणा, पंचक्रोशीतील म्हणा, हे आंबा बागायतदार, आपण ज्या आंब्याला फळांचा राजा म्हणतो किंवा आज जगप्रसिद्ध आंबा ज्या नावाने आम्ही जगासमोर गेलो आहे, अशा प्रकारचा हापूस आंब्या फळाचा राजाचं त्या ठिकाणी आरास करावी आणि भविष्यात पुढे त्याला चांगल्या प्रकारे मार्केटिंग असा तो त्यातला एक हेतू होता. पण त्या दृष्टिकोन तो आम्ही पुढे भविष्यात साध्य करण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे इथेच स्टॉल टाकून इथेच विक्री, इथेच शेतकऱ्यांचा माल विकला गेला जाईल आणि इथेच त्यांना चार पैसे मिळतील अशा प्रकारची ती संकल्पना आहे. आणि ह्यासाठी श्रीच्या समोर बरेच आंबा बागा आंबा अर्पण करत असतात. हा पंचक्रोशी मर्यादित होता, पण आम्ही ह्यावेळेला पूर्ण देवगड, आता देवगड तालुक्यातून काही आंबा बागाने आम्हाला संपर्क केला आणि त्यांचं म्हणणं असं आलं की आम्हालाही तिथं देवाला अर्पण करायची आहे कोकणच्या काशीला. तर त्या दिवशी आम्ही हा देवगडमध्ये पूर्ण तालुक्यामध्ये हा खुला केलेला आहे. तर ह्या दृष्टिकोनातून सर्व आंबा बागायतदारांनी या ठिकाणी या जो 11 मे 2025 ह्या रोजी जो आंब्याचा महोत्सव होणार आहे, आरास होणार आहे, त्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी आंबा बागाने या ठिकाणी सहकार्य करायचं आहे. आणि सहकार्य केल्यानंतर हा जो आंबा महोत्सव एक नेत्रदीपक आणि सुंदर असा बघण्यासारखा असतो, यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने, ग्रामपंचायती वतीने, ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना मनपूर्वक आवाहन करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.